नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील मुली व महिलांसाठी एक अशा योजनेबाबतीत माहिती देणार आहोत जे की महिलांना लखपती बनविणार आहे. राज्य आणि केंद्र सरकारकडून विविध योजना राबविल्या जातात. यामध्ये ladki bahin, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, याचप्रमाणे मागेच महिला व मुलींसाठी एक अशीच योजना सुरू करण्यात आलेली होती. या योजनेअंतर्गत महिलांना त्यांच्या खात्यावर एक लाख एक हजार रुपये जमा केले जात आहेत. तर चला या योजनेबाबतीत आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाकडून lek ladki yojana ही मागे सुरू करण्यात आलेली होती. ही योजना मुलींच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. Lek Ladki Yojana महाराष्ट्र शासनाने एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड असलेल्या कुटुंबात एक एप्रिल दोन हजार तेवीस किंवा त्यानंतर जन्मलेल्या मुलींना आर्थिक मदत दिली जात आहे. या योजनेचा उद्देश मुलींचा जन्मदर वाढविणे आणि त्यांना सक्षम करणे आहे. त्याबरोबरच त्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे आहे. या योजनेअंतर्गत पात्र मुलींना त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत एकूण एक लाख एक हजार रुपये आर्थिक मदत दिली जात आहे. ही रक्कम टप्प्याटप्प्याने त्यांच्या बँक खात्यावर डी बी टी द्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा केली जात आहे, ज्यामुळे त्यांच्या शिक्षणासाठी आणि इतर आवश्यक गरजांसाठी आर्थिक सहाय्य मिळू शकते. तर चला आता आपण पाहूया हे एक लाख एक हजार रुपये टप्प्याटप्प्याने कशा प्रकारे दिले जात आहेत. या योजनेअंतर्गत मुलींच्या जन्माच्या वेळी पाच हजार रुपये दिले जातात. त्यानंतर मुलगी पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, मुलगी सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये, त्यानंतर मुलगी अकरावीत गेल्यावर आठ हजार रुपये दिले जातात. त्यानंतर मुलगी जेव्हा अठरा वर्षाची होते तेव्हा तिच्या खात्यावर एकूण पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात. त्यामुळे मुलींच्या जन्मापासून ते अठरा वर्षांपर्यंत एकूण एक लाख एक हजार रुपये दिले जातात. तर चला आता आपण पाहूया या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित कुटुंबांनी अंगणवाडी सेविकाच्या मदतीने ऑनलाईन अर्ज भरावा लागतो. अर्ज भरल्यानंतर त्याची ऑनलाईन पडताळणी केली जाते. ही सर्व प्रक्रियेत पात्र असल्यास त्या मुलीला या योजनेचा लाभ दिला जातो. आता आपण पाहूया या योजनेअंतर्गत लाभ घेण्याकरिता आवश्यक कागदपत्र काय काय लागतील. नंबर एक, लाभार्थीचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला. यामध्ये एक अट आहे ती म्हणजे वार्षिक उत्पन्न हे एक लाख रुपयांपेक्षा जास्त नसावा. नंबर दोन, लाभार्थीचे आधार कार्ड. प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील, म्हणजेच पहिल्या हप्त्यासाठी आधार कार्डची अट शिथिल राहील. नंबर तीन, पालकाचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, त्याबरोबरच रेशन कार्ड. पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड धारक या योजनेसाठी पात्र असतील. नंबर चार, मतदान ओळखपत्र, शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र हे देखील कागदपत्र आवश्यक असतील. अंगणवाडी सेविकाकडे योजनेसाठीचा अर्ज व कागदपत्र नीट तपासून घेतली की त्यांची नोंदणी सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर केली जाते. यामध्ये सर्व कागदपत्रे व अटी व शर्ती पूर्ण झाल्यास त्या मुलीला या योजनेचा लाभ दिला जातो. आता या योजनेसाठी निकष काय आहेत ते पाहूया. अर्जदार कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. नंबर दोन, मुलीचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस किंवा त्यानंतर झालेला असावा पाहिजे. नंबर तीन, कुटुंबातील जास्तीत जास्त दोन मुलींनाच या योजनेचा लाभ मिळू शकतो. lek ladki yojana मुलींच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे महिलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन मिळेल आणि आरोग्याची काळजी घेतली जाईल. त्याबरोबरच या योजनेमुळे मुलींच्या भविष्यातील आर्थिक स्थैर्य निश्चित होईल. त्याबरोबरच तुम्ही या योजनेबद्दलची अधिक माहिती जवळच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधून घेऊ शकता. त्याबरोबरच महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरून देखील या योजनेसंदर्भातील अधिकची माहिती तुम्ही मिळवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.